तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर नुकतीच अंदाज समिती महाराष्ट्रामध्ये येऊन गेली आणि वादाच्या भोवऱ्यात पण सापडली. ते अंदाज समितीमध्ये सर्व लोकसभेचे खासदार असतात, ज्येष्ठ सदस्य लोकसभेचे या समितीचे अध्यक्ष असतात आणि ह्या समितीचं काम प्रामुख्याने असं राहतं की जे काही सरकारनं अंदाजपत्रकीय तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदींचा विनियोग व्यवस्थित झालेला आहे का, खातेनिहाय त्याचा रिव्ह्यू घेतला जातो, त्याचा आढावा घेतला जातो आणि पुढं काही जी काही धोरणं सरकारला आखायची आहेत त्याच्यामध्ये काही काटकसरीचा अवलंब करता येईल का, अशा पद्धतीचा अभ्यास करून ही समिती शिफारस करत असते. ह्यांची जी या समितीची शिफारस कुठल्या सरकारला बंधनकारक नसते, परंतु ही समितीला एक वेगळा मान असतो, कारण ही समितीमध्ये सर्व खासदार असतात आणि ते लोकसभेचे खासदार असतात. या समितीमध्ये कुणीही राज्यसभेचा खासदार नसतो आणि त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी म्हणून ह्या समितीला विशेष लोकप्रतिनिधीची समिती म्हणून ह्या समितीला विशेष मान दिला जातो. तर असं जे काही मानापानाचे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये आले आहेत आणि त्यांचा यथेष्ट पाहुणचार झाला पाहिजे, त्यांना महाराष्ट्राची संस्कृतीची, खाद्य संस्कृतीची पण ओळख झाली पाहिजे. आणि साहजिकच प्रत्येक माणसाला आपल्या ऐश्वर्याचं, आपल्या प्रेमाचं प्रदर्शन हवंच असतं. त्याच न्यायाप्रमाणे महाराष्ट्र सरकार म्हणजे फडणवीस सरकारनं पण ही जी काही मानापानाची जी लोकं आलेली होती समितीतले त्यांचा सुद्धा यथेष्ट पाहुणचार झाला पाहिजे. त्या अनुषंगानं तिथेही आपल्या वैभवाचं, आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन झालं पाहिजे. या उदात्त हेतूनच त्यांचा फार मोठ्या प्रमाणात पाहुणचार केला. पर जी काही लोकं आली होती त्यांना त्याची ओळख करून देण्याचं काम सरकारने याच्या माध्यमातून केलं. आणि फडणवीस सरकार आहे आणि आपल्या एखाद्या पाहुणा आपल्याकडे येत आहेत, राष्ट्रीय स्तरावरची परिषद समिती आपल्याकडे येते आणि त्याच्यामध्ये पाहुणचारामध्ये कुठल्याच प्रकारची उणीव राहू नये अशी फडणवीसांनी तंबी दिलेली असणार आणि त्याप्रमाणे त्यांची खास भिद्दास्त ठेवण्यात आली. आता ही समितीची लोक आहेत, ते खासदार लोक आहेत, हे साधे कुठं थांबणार आहेत, म्हणून ते पंचतारिक 5 स्टार हॉटेलमध्ये, ताजसारख्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. म्हणजे ताजसारखं हॉटेल आपण फक्त ऐकतो, त्याच्या हे जी काही खासदार लोक आहेत तिथं थांबतात. आता खासदाराला ह्या नित्याच्या बाबी असतात आणि तिथं थांबल्यानंतर जे काही चांदीची भांडी, चांदीच्या भांड्यामध्ये त्यांना 5,000चं 4,500 ते 5,000पर्यंत जे काही मिष्टान्न आहे, पंचपक्वान्न आहेत ते खाऊ घातले आणि हे जे काही समितीने एक तृप्तीचा ढेकर दिला. म्हणजे जे काही अंदाज प्रतिगत तरतूद आहेत, त्यातल्या काही त्रुटी असतील किंवा जे काही काटकसर असेल याची शिफारस समिती काय करेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. जेव्हा कुठलीही एक परंपरा आता देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये पडलेली आहे, पुन्हा एखाद्या खात्याची, एखाद्या ऑफिसची कुठली जरी तपासणी आली आणि जेव्हा तपासणीसाठी कुणीतरी समिती येते, कुणीतरी अधिकारी येतात, तेव्हा त्यांच्या अशा जेवणावळी, पत्रावळी आणि त्यांची अशी भिडदास्त ठेवणं आणि त्यांना खुश करणं ही एक आता म्हणजे एक संस्कृतीच आपली झालेली आहे. येणारी जी माणसं आहेत ते काही पाहणार म्हणजे पाहू वगैरे न पाहू, पण ते आता खुश होऊन गेले पाहिजे. त्या पद्धतीने त्यांचं जेवण खाण विचारलं जातं. अनेक ऑफिसमध्ये सुद्धा जेवणावळी होतातच. कुठलीही तपासणी जेवणावळीची किंवा पाकिटं दिल्याशी होत नाही, हे तर आता महाराष्ट्रच जाणतो आहे. त्या पद्धतीनं ही समितीनं सुद्धा तिथं तृप्तीचा ढेकर दिला आणि जे काही अंदाजपरती तरतुदी होत्या त्याच्यात सुद्धा महाराष्ट्र सरकारनं फार काटकसरीचं धोरण आखलेलं आहे, अवलंबिलेलं आहे. अशा पद्धतीची शिफारशी समिती करेलच असा आपण अंदाज काढूया. आता समिती काय शिफारस करेल हे लवकरच कळेल. तर मुद्दा हा आहे, ही जी काही समिती आली, समिती मुळातच दोन वादामध्ये प्रामुख्याने गुरफटली गेली. तर एक मुळात जिथं जी काही समिती ताज हॉटेलमध्ये थांबलेली होती आणि तिथं जे काही मजकूर लिहिलेले होते ते मजकूर इंग्रजी आणि हिंदीमध्ये लिहिले गेलेले होते आणि तिथं मराठीमध्ये मजकूर लिहिलेले गेले होते. म्हणजे मराठी आणि हिंदीचा वाद एवढा महाराष्ट्रामध्ये पेटलेला असताना अजूनही मराठीला तिथं डावललं गेलं होतं. मराठीमध्ये तिथं बोर्ड लिहिलेले नव्हते, तिथं मजकूर मराठीत लिहिलेले नव्हते. म्हणजे पुन्हा मराठीच्या अस्मितेला ठोकरायचं काम फडणवीस सरकारनं केलं. म्हणजे एवढंच आहे. याच्यावरनं आपण अंदाज बांधू शकतो की फडणवीस सरकार महाराष्ट्रीय लोकाला, मराठी माणसाला कसं गृहीत धरत आहे, कसे खिशामध्ये टाकते, एका साध्या गोष्टीहून सुद्धा आपण अंदाज बांधू शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे चांदीची भांडे. म्हणजे जे काही पक्वान्न खायचं आहे ते कुठल्या भांड्यात खावं, त्यांनी काही चव बदल होते का, असं काही चव म्हणजे कुठलं अन्न खातो, कुठल्या भांड्यात खातो यामुळे काही चव बदल होत नसते. पण चांदीची भांडे, सोन्याची भांडी राजे राजवाडे पहिले वापरायचे. मराठीचा वाद तर झालेलाच आहे, पण चांदीची भांडी त्यांना पुरवली गेली हे एक वादाचं कारण झालं. काय कारण असेल बरं? ही जी काही समिती आहे ह्या समितीला चांदीच्या भांड्यामध्ये जीव का घालायचा असेल? ही जी काही खासदार असतील या अंदाज समितीमधले जे काही सदस्य असतील हे रोज चांदीच्या भांड्यामध्ये जेवत असतील का? कदाचित जेवतही असतील. ते फार म्हणजे ते लोकसभेचे खासदार आहेत, सदस्य आहेत, पण महाराष्ट्राने त्यांना चांदीच्या भांड्यामध्ये जेवणं देण्यामागे महाराष्ट्र सरकारची काय भूमिका असेल किंवा त्याच्या पाठीमागची काय मानसिकता असेल? तर महाराष्ट्र हा वैभवशाली देश आहे आणि आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन व्हावं असं तर सरकारला वाटलं नसेल ना. महाराष्ट्र फार प्रगतशील राज्य आहे आणि आम्ही चांदीच्या भांड्यामध्ये तुम्हाला जीव घालतो, म्हणजे एक त्यांची मर्जी हासिल करणं, त्यांना खुश करण्यासाठी किंवा त्यांनी तृप्तीचा ढेकर द्यावा म्हणून हे त्यांना काही लाच दिल्यासारखा हा प्रकार होता का? का आपल्या ईश्वराचं प्रदर्शन सरकारला करायचं होतं? हे एक आपला म्हणजे चर्चेचा विषय आहे. तर काही कासाना पण पूर्वी राजे महाराजे चांदीच्या भांड्यामध्ये जेवायचे, सोन्याची ताटं त्यांची असायची आणि त्यांचं ऐश्वर्याचं प्रदर्शन त्यांना करायचं असतं. आणि ते ठीक आहे, ते राजे होते, महाराजे होते, त्यांचे म्हणजे सोन्याच्या भांड्यामध्ये जेवलं काय आणि चांदीच्या ताटामध्ये जेवलं काय आणि खपराच्या ताटामध्ये जेवलं काय, भाकरी ती भाकरीच असते, अन्न ते अन्न असतं, त्याच्यामध्ये काय चवीत फरक पडत नसतो. पण हे जे काही चांदीचे भांडे सोन्याची भांडी हा जो काही प्रकार आहे हा ऐश्वर्याचं प्रदर्शन असतं. आणि आपल्याकडे तर दादा कोंडकेचं गाणंच आहे, चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटावर आम्ही सोन्याचा घास मी तुला भरविते, असं दादा कोंडकेचं जे गाणं आहे. आणि हे जेव्हा गाणं लागायचं तेव्हा प्रत्येक माणूस हे स्वप्न बघतो की मला चंदनाचा पाट असावा, माझ्यापुढे चांदीचं ताट असावा आणि खरंच सोन्याचा घास कोणी सोनं खाणार नाही, पण हे पंचपक्वानाचा जो काही घास आहे तो मला मिळावा, असं प्रत्येक हे गाणं ऐकलं तर हे प्रत्येकजण स्वप्न पाहिजे. आता हे स्वप्न आपल्यासारखे सामान्य माणसाचे पूर्ण होणार नाही, पण जेव्हा तुम्ही अंदाज समितीसारख्या एखाद्या समितीचे सदस्य असाल तेव्हा हे स्वप्न आपोआपच सरकार एखादं पूर्ण करेल, असाच संदेश याच्यातनं जातो आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीला द्यायला त्यांचा जो काय निधी आहे तो द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही. त्याच्या एसटी महामंडळाचे पगार आपण 50% करतो. अनेक शेतकरी आत्महत्या करतायत, अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी जे काही महामंडळ स्थापन केले त्यांच्यासाठी जे काही तरतुदी करायला पाहिजे, त्या तरतुदी करायला आपल्या सरकारकडे पैसा नाही. म्हणजे सरकारची जी काही दिवाळी आहे, म्हणजे सरकारची जी काही तिजोरी आहे ती दिवाळखोरीत निघलेली आहे. आणि इतकं असताना ह्या समितीला इतका मोठा पाहुणचार करण्यासाठी आता याचे जर सारे आकडे घेतले तर कोट्यावधी रुपये हा खर्च आहे. म्हणजे ताजमध्ये ते ताजसारख्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत आणि जवळजवळ त्यांना म्हणजे चांदीच्या ताटासाठी 500 ते 550 त्यांनी त्याचं भाडं दिलेलं आहे एका ताटासाठी आणि 5000पर्यंतचे जेवण पण दिलं. हा आकडा फार मोठा आहे. म्हणजे एखाद्या एखाद्या सरकारसाठी हा आकडा खरंच मोठा नाही, पण सरकारनी जे काही चांदीच्या भांड्यामध्ये जेवण देण्याची जे काही ठरवलं आहे त्याच्या पाठीमागचं काय कारण असेल? त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे की आम्ही तुम्हाला खुश करत आहोत, आम्ही जनसेवक नाही, आम्ही जनसेवक नाहीत, आम्ही इथले सरंजामशाह आहोत. आम्ही खासदार झालो, आम्ही आमदार झालो, आम्ही मंत्री झालो, म्हणजे आम्ही त्या त्या क्षेत्रातले त्या त्या मतदारसंघाचे सरंजामशाह आहोत, आम्ही सरदार आहोत, आम्ही राजे आहोत. आम्हाला चांदीच्या ताटामध्ये आम्ही खातो, आम्हाला सोन्याची ताटं आहेत. आणि हे जे काही वाकुल्या दाखवायचं जनतेला हा जो काही प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे हा खराच निंदनीय आहे. अशा पद्धतीने जर लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं जर काही अंदाज समिती काटकसर करणारी जी समिती आहे की जिने काटकसरीची शिफारस करायची, तीच जर समिती उधळपट्टीला प्रोत्साहन देत असेल आणि त्याच्यातून जनतेला वाकुल्या दाखवत असेल तर खरंच ह्या सर्व गोष्टीचा आपण निषेध केला पाहिजे. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.